बुलडाणा जिल्ह्यातल्या वडनेर भोलजी येथील एका ढाब्यासमोर उभ्या असलेल्या लक्झरी बसमधून प्रमोद सिंग परमार यांची 60 लाखांची बॅग चोरट्यांनी चोरून नेल्याची घटना 10 फेब्रुवारी रोजी घडली होती. या प्रकरणी जिल्हा पोलीस अधीक्षक सुनील कळासने, ASP Ashok Thorat यांच्या मार्गदर्शनामध्ये पथकाने मध्य प्रदेशातून एका आरोपीला अटक केली. धार जिल्ह्यातील ग्राम बैगंदा येथून अटक करण्यात आलेल्या अजय मुकेश उपाध्याय याच्या ताब्यातून 49 लक्ष रुपयांची रोख पथकाने जप्त केली. नांदुरा पोलीस निरीक्षक विलास पाटील, नागेश जायले व त्यांच्यासोबत 3 अंमलदार विक्रम राजपूत, विनोद भोजने, विनायक मानकर यांनीही कार्यवाही केली. आरोपीची 19 पर्यंत न्यायालयीन कोठडीमध्ये रवानगी करण्यात आलेली आहे.
10/2/24 रोजी पोलीस स्टेशन नांदुरा येथे फिर्यादी प्रमोद सिंग मोहनसिंग परमार, राहणार राजस्थान, हा अंगडिया कुरिअर सर्व्हिसमध्ये आपला ड्युटी करीत असतो आणि त्याला खरेदी विक्रीच्या कामानिमित्त त्याने अकोला येथून 60 लाख रुपये एका बॅगमध्ये घेतले आणि संगीतम ट्रॅव्हल्सने तो मुंबईला रवाना झालेला होता. रात्री 10 वाजता विश्वगंगा हॉटेल वडनेर येथे जेवणासाठी फिर्यादी खाली उतरला असता लक्झरी संगीतम ट्रॅव्हल्समधून खाली उतरला तेव्हा अज्ञात आरोपितांनी त्याच्या बॅग जी 60 लाख कॅश ठेवली होती ती बॅग चोरी केलेली होती आणि आरोपी पळून गेले होते घटनास्थळून. आणि त्या तक्रारीवरून पोलीस स्टेशन नांदुरा येथे अपराध नंबर 111/24 कलम 379 भादवी अन्वये अज्ञात आरोपीविरुद्ध दाखल करण्यात आलेला होता. सदर गुन्ह्याचा तपास हा API Nagesh Jayle हे करीत होते आणि जे आरोपीचं घटनास्थळी मिळालेले फोटोग्राफ, CCTV, त्यामुळे आरोपीची बॉडी लँग्वेज आणि आरोपी आम्हाला असं वाटत होतं माहितीनुसार की तो MP मधील धार जिल्ह्यातील असावा, म्हणून आम्ही तिथे पार्टी त्याच दिवशी रवाना केली होती घटना रेवाने. आणि API Jayle sir त्यांच्यासोबत NPC Rajput, police constable Bhojane आणि पोलीस कॉन्स्टेबल विनायक मानकर हे धार जिल्ह्यामध्ये बैलगदा या गावी गेले आणि तिथे आरोपी अजय मुकेश उपाध्याय वय 22 वर्ष याला अटक केलेली आहे सदर गुन्ह्यामध्ये. आणि गुन्ह्यामध्ये 49 लाख रुपये नगदी कॅश जप्त केलेली आहे, जे 60 लाखामधून 49 लाख मिळालेले आहे. गुन्ह्यामध्ये अजून 1-2 आरोपी फरार आहे, त्यांना अटक करून त्यांच्याकडून उर्वरित रक्कम ही अजून जप्त करणे बाकी आहे. सदर तपासमध्ये आरोपीला अटक केलेला आहे आणि आज कोर्टाकडून PCR घेऊन पुन्हा आरोपीचा शोध घेणं चालू आहे. सदर गुन्ह्याचा तपास API Nagesh Jayle police station Nandura हे करीत आहे. सदर कार्यवाही माननीय पोलीस अधीक्षक सुनील कडासने सर, अप्पर पोलीस अधीक्षक अशोक थोरात सर यांच्या मार्गदर्शनाखाली API Nagesh Jayle हे करीत आहेत.
सर, आरोपी वाढण्याची शक्यता आहे?
आरोपी अजून वाढण्याची शक्यता आहे आणि आरोपी MP मध्ये दुर्गम जंगल भागामधले राहतात, त्यामुळे आरोपींना पोलीसची गाडी, पोलीस दिसले, नवीन माणूस गावात दिसला तर आरोपी पळून जातो, म्हणून आरोपी पळण्यात यशस्वी झालेला आहे. पण तरी गुन्हा घडल्यापासून 8 दिवस कंटिन्यू पोलीस पथक हे त्या गावी थांबून होतं. वेश बदलाव परिधान करून वेगवेगळे वेश बदलाव करून आरोपीची माहिती घेत होतं आणि आता पुन्हा इतर आरोपीचा सुद्धा आम्ही लवकरच शोध घेऊन उर्वरित मालमत्ता रक्कम करण्याची जप्त करण्याची तजवीज ठेवलेली आहे.
पुरुषोत्तम भातुरकर, Vidarbha news, Nandura.